नमस्कार. कोकणात अशा प्रकारचे पाण्याचे स्रोत पाहायला मिळतात, जे नैसर्गिक पाण्याचे स्रोत आहेत. समोरच्या डोंगरातून हा पाण्याचा स्रोत, याला म्हणतात इर्या. या इर्यामधून हे जे पाणी जे वाहतंय हे पाणी थेट सावित्री नदीला जाऊन मिळणार आहे. आपण पोलादपूर तालुक्यात आहोत, raigad जिल्ह्यातील पोलादपूर तालुका. आणि सावित्री नदीचं असेच इर्या वाल हे जे असतात ते पाणी पाण्याचं प्रवाह आणि पाण्याची पातळी वाढवत असतात सावित्री नदीची, आणि मग पुढे जाऊन ते पूर्ण संपूर्ण महाड आणि पोलादपूर तालुक्यापर्यंत हे जाऊन पाणी पोचतं.